दुःखित अंतःकरणाने या तालुक्याचे खरे आमदार धोंडीभाऊ शिंग धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आणि या कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आपण फार मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खऱ्या अर्थाने धोंडीभाऊ हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचा माझा मित्र. त्यावेळेची ही गाव बैठक, हरिभाऊ शेठ असतील, सदनाना असतील, या सगळ्यांच्या मध्ये आम्ही लहान मुलं असायचो. आणि दिलीपराव ढमढेरेंची जी निवडणूक होती ती निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं माझा आणि धोंडीभाऊ शेठची जी मैत्री झाली ती काल शेवटपर्यंत झाली आणि अचानक हा माणूस सोडून गेला. खऱ्या अर्थाने धोंडीभाऊ शेठबद्दल जर बोलायचं म्हटलं तर दिवसभर बोलता येईल. आयुष्यात इतका प्रसंग आहे, इतकी जवळीक आहे, सगळ्या गोष्टी आहेत. खऱ्या अर्थाने ही जी मेंढ्याची बाजारपेठ आहे ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे आणि सगळ्या व्यापाऱ्यांशी संबंध असलेला, समाजातल्या सर्व घटकांशी संबंध असलेला, कोणाचा बारसा असो, कोणाचा सुखाचा प्रसंग असो, दुःखाचा प्रसंग असो, जो कोणी मित्र असेल, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, या सगळ्यांच्यासाठी धावून जाणारा एक सामाजिक मनाचा कार्यकर्ता. राजकारणामध्ये बाजार समितीमध्ये काम केलं असेल पण धोंडीभाऊ शेठचा स्वभाव हा सामाजिक होता, राजकीय नव्हता. प्रत्येक ठिकाणी सातत्याने आपण हजर राहिलं पाहिजे आणि समाजामध्ये अग्रभागी राहिलं पाहिजे, समाजाला मार्गदर्शन केलं पाहिजे. स्पष्ट वक्ता, अत्यंत स्पष्ट बोलणारा, केवढाही मोठा माणूस असला तरी त्याला ऐकायला लागायचं, कारण मन निर्मळ असायचं. माणुसकी जपणारा आणि माणूसपणाला प्रतिष्ठा मिळवून देणारं असं हे आपल्या परिसरातलं व्यक्तिमत्व. खऱ्या अर्थाने धोंडीभाऊ शेठबद्दल आपण जर आढावा घेतला तर असा माणूस होणे नाही आपण सगळे म्हणतो, पण माझी परमेश्वराला अशी विनंती राहील की या धोंडीभाऊ शेठ आत्म्याच्या रूपाने जिवंत आहेत, त्यांनी पुनश्च एकदा या नगरीमध्ये जन्म घ्यावा आणि पुनश्च एकदा अशी कारकीर्द उभारण्याची त्यांच्या कुटुंबाला संधी मिळावी, अशा प्रकारची देखील भावना या ठिकाणी व्यक्त करतो. एक अचानक जाण्याने खरं त्या दिवशी ऍक्सिडेंट.